आपल्या बंगालच्या खाडीमध्ये एक बंगालच्या खाडीमध्ये चक्रवात हवाचं निर्माण झालेले आहे आणि त्याच्यामध्ये एक वादळाचे स्वरू स्वरूप घेण्याची शक्यता आहे. त्यामध्ये स्टेज किती स्टेजला जाईन ह्याच्यामध्ये अजून त्याच्यामध्ये पुरताच हे नाही, पण वन स्टेज जर असेल तर त्यामध्ये एवढी मोठी नुकसान होत नाही की त्यामध्ये हवेचा वेग जास्त होते, मध्ये ताशी पन्नास ते साठ सत्तर किलोमीटरपर्यंत असतो. आणि ज्यावेळेस टू स्टेज घेईल तर त्यावेळेस शंभर किलोमीटरपर्यंत हवाचे स्टे हवे हवेचा वेग राहतो. आणि ज्यावेळेस थ्री स्टेज असेल तर त्यावेळेस दीडशेपर्यंत हवेचा वेग राहत असतो त्याच्यामध्ये. आणि ज्यावेळेस फोर स्टेज घेईल त्यावेळेस मात्र दोनशे स्पीडने हवा त्याच्यामध्ये प्रति ताशी किलोमीटर याप्रमाणे असते. पण एकंदर जर पाहिलं तर हे चक्रवात हवा चक्रवात जे बनत आहे पण त्यामध्ये चक्रीवादळ बनेल किंवा नाही बनेल ह्याच्यामध्ये अजून थोडेफार संशय आहे. पण ते चक्रीवादळ जरी बनलं तरी माझा एक अंदाज आहे की जास्तीत जास्त जी स्टेज आहे ती दोन टू स्टेजपर्यंतच राहण्याची शक्यता आहे किंवा थ्री आणि फोर स्टेजला जाण्याची शक्यता त्याच्यामध्ये अजून कमी असे मला एक माझ्या अंदाजामध्ये आहे. म्हणजे टू स्टेज जर असेल तर त्यामध्ये शंभर ते सव्वाशे किलोमीटर ताशी वेगाने त्याच्यामध्ये हवा त्याच्यामध्ये राहील, म्हणजे त्यामध्ये विशाखापट्टणम लागेल आणि ते विशाखापट्टणमवर धडकण्याची शक्यता आहे. हे माझा अंदाज गेले दहा बारा दिवसा म्हणजे पंधरा वीस दिवसापासूनच आहे त्याच्यामध्ये. त्यामुळेच मी आपल्या नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, थंडी थंडीची लाट आपल्या राज्यामध्ये आलेली आहे. त्यामध्ये पण संध्याकाळची थंडी ही दिवसाची थंडी नाही आहे, संध्याकाळची थंडी ही कडाक्याची थंडी पडत आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, गुरे जनावर असतील त्याच्यामध्ये थोडीफार वासरे असतील त्याची थोडीफार काळजी घ्या आणि स्वतःची वैयक्तिकसुद्धा काळजी घ्या. थंडीपासून स्वतःचं संरक्षण करा, कारण थंडी जी आहे ती तीस तारखेपर्यंत संध्याकाळच्या संध्याकाळी कडाक्याची थंडी वाढणार आहे, म्हणजे तापमानामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये घट होणार आहे. त्यामध्ये मध्य महाराष्ट्रामध्ये जास्त थंड थंडी राहण्याची शक्यता आहे, मराठवाड्यामध्ये सुद्धा आणि द उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा राहण्याची शक्यता आहे यामध्ये राहणार. पण दक्षिण महाराष्ट्रामध्ये मात्र थोडीफार कमी राहील ह्याच्या तुलनेने. तर ढगाळ वातावरण ढगाळ वातावरण हे एकोणतीस तारखेपासून आपल्या राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये एकोणतीस तारखेला लातूर, धाराशिव, सोलापूर आणि पुणे विभागामध्ये ढगाळ वातावरण राहील. अंशतः ढगाळमध्ये सर्वदूर मोठ्या प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण नाही आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील, विदर्भामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण दिसून येईल. पण पावसाची शक्यता जर पाहिली तर एकोणतीस आणि तीस तारखेला उगं थोड्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे, उगं तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तेही हलक्या स्वरूपाच्या हलक्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे, अशा मोठ्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. पण एक डिसेंबरपासून मात्र वातावरणामध्ये मात्र अजून मोठ्या बदल होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये एक डिसेंबर आणि दोन डिसेंबर त्या दोन दिवसामध्ये म्हणजेच एक डिसेंबर आणि दोन डिसेंबरला सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा ह्या मराठवाड्याच्या तिन्ही जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे. तसेच आपण जर पश्चिम दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर त्यामध्ये सोलापूर सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे या दोन एक डिसेंबर ते दोन डिसेंबरच्या दरम्यान. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा एकोणतीस नोव्हेंबरपासून ते दोन डिसेंबरपर्यंत पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हा अंदाज दोन डिसेंबरपर्यंतचा अंदाज दिलेला आहे मी आता हे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, त्यामध्ये एक डिसेंबर दोन डिसेंबरच्या दरम्यान. आणि परभणी जिल्ह्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन डिसेंबरपर्यंत म्हणजे एक डिसेंबर आणि दोन डिसेंबरला एका दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता, अशी जास्त मोठ्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही, पण पावसाची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये मात्र अत्यंत एक विखुरलेल्या एका दोन ठिकाणीच पावसाची शक्यता. इतर म्हणजे मराठवाड्यातून जर पाहिलं आपण तर हिंगोली जिल्ह्यामध्ये मात्र कमी पावसाची शक्यता राहील. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं आपण तर नगर जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नगर जिल्ह्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे, नगरपासून दक्षिणेकडच्या भागामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये जास्त ढगाळ वातावरण दिसून येईल तुम्हाला. त्यामध्ये एक डिसेंबर आणि दोन डिसेंबरला तिथे सुद्धा पावसाची शक्यता आहे, हलका ते मध्यम पावसाची शक्यता, पण सर्वदूर पावसाची शक्यता नाही नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा. आणि मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे एक आणि दोन डिसेंबर. आणि आपण जर पाहिलं तर मित्रांनो दोन डिसेंबरपर्यंतचा अंदाज झाला आणि ह्याच्या अगोदर सुद्धा मी अंदाज दिलेला आहे. त्यामध्ये दोन डिसेंबरपर्यंत एकूण जर पाहिलं तर हा चक्रीवादळ आहे, चक्रीवादळ समुद्रामध्ये चक्रीवादळ तयार होत आहे त्यामध्ये. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.